बघा, शहराच्या एका उपनगराची लोकसंख्या एका विशिष्ट दराने वाढते. आजची व 2 वर्षानंतरची लोकसंख्या अनुक्रमे 16,000 व 17,640 असेल तर लोकसंख्या वाढीचा दर किती? सर मित्रांनो, हा प्रश्न चक्रवाढ व्याज या घटकाशी संबंधित आहे. जसं की बघा, एक व्यक्ती आहे आणि त्यानं बँकेकडून 16,000 रुपये चक्रवाढ व्याज दरानं घेतले आणि 2 वर्षानंतर 17,640 परत केले. प्रश्न असा, व्याजाचा दर कोणत्या चक्रवाढ व्याजाचा दर किती? ओके, अशा पद्धतीचं गणितामध्ये रिलेशन. बघा इथं आता लक्ष देऊन ऐका. लोकसंख्या बघा, बारीक लक्ष द्या, आजची आणि 2 वर्षानंतरची. ओके, गणित म्हणते आजची लोकसंख्या 16,000, 2 वर्षानंतरची 17,640. गणिताला सोडवण्यासाठीचं सूत्र ए बराबर पी कंसामध्ये 1 अधिक आर छेदस्थानी 100 कंसाचा घातांक एन. हे ए म्हणजे काय? स्टॉक अमाऊंट, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट आणि एन म्हणजे नंबर ऑफ इयर. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करू. ओके, सूत्र पुन्हा एकदा लिहितो. ए बराबर पी कंसामध्ये 1 अधिक आर छेदस्थानी 100 कंसाचा घातांक एन. हे ए म्हणजे काय होतं? हे वाढलेली ग्रोथ, वाढलेली लोकसंख्या, अर्थात इथं आपण रास म्हणू. 17,640 एच्या ठिकाणी आणि पीच्या ठिकाणी काय? प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात मुद्दल. आजची लोकसंख्या 16,000 कंसामध्ये 1 अधिक आर काढायचा छेदस्थानी 100 आणि इथे एनच्या ठिकाणी काय येणार? 2. 2 वर्षानंतरची लोकसंख्या, 2 वर्षामध्ये ही वाढ झाली म्हणून एन म्हणजे नंबर ऑफ इयर अर्थात मुदत 2. ओके, आता लक्ष द्या, 17,640कडे येताना हे 16,000 भागीला स्वरूपात मांडावे लागतात का? तर एखादी संख्या एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर ती भागीला मांडावी लागते. ओके, समोर 1 अधिक आर छेदस्थानी 100 आणि त्याचा वर्ग. ओके, आता या शून्याला हा शून्य गायब. लक्ष द्या, 17 64 राहिले सर, छेदस्थानी 1600 बराबर. आता फक्त कंसामध्ये 1 अधिक आर छेदस्थानी 100. लक्ष द्या, त्याचा हा वर्ग.
हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही पदं वर्गमुळात. ओके, 17 64 आणि छेदस्थानी 1600. समोर आता फक्त कंसामध्ये 1 अधिक आर छेदस्थानी 100. ओके, आता लक्ष द्या, 17 64चं वर्गमूळ लेकरांनो 42 आणि 1600चं वर्गमूळ 40. समोर कंसात राहिलेले 1 अधिक आर छेदस्थानी 100. आता हे गणित इथं घेतो. ओके, 42 छेदस्थानी 40 बराबर. आता बघा, 1 अधिक आर छेदस्थानी 100 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. ते करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, 100 गुणिला 1 100, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, मग इथं येणार 100 अधिक आर आणि छेद जसाच्या तसा छेदस्थानी. ओके, आता लक्ष द्या, हे 100 इकडे जाताना अर्थात छेदस्थानी असलेले 100 42 सोबत अंशस्थानी मांडा. ओके, मांडले सर. छेदस्थानी हे 40, समोर 100 अधिक आर. आता लक्ष द्या, ह्या शून्याला हे शून्य गेला, बे दोन्ही 4, बे पंच 10 आणि हा भाग गेला 21, 21 गुणिला 5. बघा, 21 गुणिला 5 बराबर 100 अधिक आर. हा गुणाकार 105, 100 अधिक आर. आता 105 कडे येताना हे 100 वजा मांडावे लागतात, बरोबर आहे का? एखादं पद एखाद्या संख्येसोबत अधिक स्वरूपात असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ते वजा मांडावे लागते. ही वजाबाकी 5 बराबर आर, म्हणजे आर अर्थात रेट ऑफ इंटरेस्ट किती हो? 5%. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.